नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर dhyasvardicha academy YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्वाच्या घडामोडी. ठीक आहे, आज तारीख आहे 21 मे. दररोज सकाळी 6:30 वाजता आपण सर्व स्पर्धा परीक्षा उपयुक्त चालू घडामोडी पाहत असतो. मित्रांनो, दररोज 20 प्रश्न, प्रत्येक प्रश्न महत्वाचा आणि ताकदीचा असतो. ठीक आहे, गुड मॉर्निंग मित्रांनो, आपला शुभप्रभात मित्रांनो. आपण पाहूया आजचे 21 मेचे पाठ. चला, आजचा दिवस आहे दहशतवाद विरोधी दिन, अँटी टेररिझम डे. लक्षात ठेवा, 21 मे हा दिवस आपण लक्षात ठेवायची गोष्ट आहे, दहशतवाद विरोधी दिवस म्हणून आपण साजरा करतो. ओके, ठीक आहे. कालचा प्रश्न होता, आरबीआयने किती वर्षावरील मुलांना बँकेमध्ये स्वतंत्र अकाउंट उघडण्याची परवानगी दिली आहे? तर उत्तर आहे 10 वर्षावरील. ठीक आहे, ओके. आजचा पहिला प्रश्न, अलीकडे कोणत्या देशाच्या परकीय चलन साठ्यात 4.5 अब्ज डॉलरची वाढ झाली आहे? किती? देशाच्या परकीय चलन साठ्यात 4.5 अब्ज डॉलरची वाढ झाली आहे, असं कोणत्या देशाचं? तर आपला देश भारत देशामध्ये लक्षात ठेवा, देशाच्या परकीय चलन साठ्यात 4.5 अब्ज डॉलरची परिपूर्ण वाढ झालेली आहे, हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. आजचा दुसरा प्रश्न, समुद्रयान नावाची भारताची पहिली मानवयुक्त मोहीम कोणत्या वर्षी प्रक्षेपित केली जाईल? समुद्रयान नावाची भारताची पहिली मानवयुक्त मोहीम कोणत्या वर्षी प्रक्षेपित केली जाईल? तर उत्तर आहे 2026 मध्ये ती प्रक्षेपित केली जाणार आहे. काय पाहूया आपण, भारताची पहिली मानवयुक्त मोहीम समुद्रयान 26 पर्यंत प्रक्षेपित होण्याची अपेक्षा आहे. या मोहिमेमध्ये खोल समुद्रातील संसाधन शोधण्यासाठी स्वदेशी पाणबुडी मत्स्य 6000चा वापर केला जाईल, जेणेकरून पूर्णपणे समुद्रयान नावाची पहिली मानवयुक्त मोहीम आपण सुरू करणार आहोत 2026 मध्ये. आपल्याला हे माहित असणं आवश्यक आहे. नेक्स्ट, तिसरा प्रश्न, कोणत्या देशाने जगातील पहिले मानवी मूत्राशय प्रत्यारोपण करण्यात आले आहे? तर कोणत्या देशाने जगातील पहिले मानवी मूत्राशय प्रत्यारोपण करण्यात आलेले आहे असा आपल्याला प्रश्न विचारलाय. तो देश कोणता आहे? तर तो देश आहे बाळांनो मित्रांनो अमेरिका आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, दक्षिण कॅलिफोर्नियातील है ना शल्यचिकित्सकांनी पहिले मानवी मूत्राशय प्रत्यारोपण केले, ज्यामुळे मूत्राशयाच्या गंभीर आजार असलेल्या रुग्णांसाठी एक अभूतपूर्व उपचार मिळाला. कॅलिफोर्निया विद्यापीठ लॉस एंजलिस आणि सदर्न कॅलिफोर्निया विद्यापीठच्या सर्जननी दुर्मिळ मूत्राशय कर्करोग उपचारामुळे मूत्राशयाची कार्यक्षमता गमावलेल्या 41 वर्षीय पुरुषावर शस्त्रक्रिया केली. ठीक आहे, कोणत्या देशाने केली? अमेरिका देशाने केलेली आहे. आपल्याला माहित असणं आवश्यक आहे.
चौथा प्रश्न, भारताने सागरी क्षेत्रात टिंबटिंब सागर में सन्मान हा उपक्रम सुरू केला आहे. भारत सरकारने सुरू केला आहे. पुरुषांसाठी, महिलांसाठी, दोघांसाठी यापैकी नाही. तर उत्तर आहे महिलांसाठी सुरू केलेला हा उपक्रम आहे सागर में सन्मान. केंद्रीय मंत्री सर्बानंद सोनोवाल यांनी सागरी क्षेत्रात लिंग समानतेला प्रोत्साहन देण्यासाठी, महिलांचा सहभाग वाढवण्यासाठी सागर में सन्मान हे SMS हे अनावरण केले. हे धोरण महिलांना सागरी भूमिकांमध्ये सुरक्षितता, नेतृत्व, कौशल्य विकास टिकवून ठेवण्यासाठी एक संरचित रोडमॅप प्रदान करतो. भारतात महिला खलाशांमध्ये 649% वाढ झाली आहे, जी 2014 मध्ये 341 वरून 24 मध्ये 2577 झाली आणि ती जास्तीत जास्त 649% वाढली, जी सरकारी प्रयत्नांचे प्रतिबिंब आहे. ठीक आहे. सागर में सन्मान हा उपक्रम कोणी सुरू केला आहे? महिलांसाठी भारत सरकारने सुरू केलेला उपक्रम आहे. हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. ठीक आहे. नेक्स्ट क्वेश्चन पाचवा, आय प्रगती तेरा तुझको अर्पण पोर्टल कोणत्या राज्य सरकारने सुरू केले आहे? तर उत्तर आहे गुजरात राज्याने सुरू केलेलं आहे. गुजरात सरकारने आय प्रगती तेरा तुझको अर्पण हे पोर्टल सुरू केले आहे. यासोबतचे अनफ्रीज ऍप्लिकेशनही लॉन्च करण्यात आले आहे. गुन्हेगाराशी लढण्यासाठी पोलिसांना बळ देण्यासाठी या पोर्टलची रचना करण्यात आली आहे. प्रगती या पोर्टलचा उद्देश FIR आणि तपासाशी संबंधित माहिती SMS द्वारे प्रदान करणे आहे. आणि तेरा तुझको अर्पण portal cyber crime refund portal आहे. लक्षात ठेवा, गुजरात सरकारने सुरू केलेले दोन हे पोर्टल आहे. पुढं सहावा प्रश्न, अलीकडे फिफाने कोणत्या देशाच्या फुटबॉल महासंघाचे निलंबन मागे घेतले आहे? म्हणजे कोणत्या देशाचे निलंबन मागे घेतले आहे? तर उत्तर आहे कांगो देशाचे निलंबन मागे घेतलेले आहे. कांगो देशाचे निलंबन मागे घेतलेले आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे. कांगो प्रजासत्ताक फुटबॉल महासंघावर है ना लादलेले निलंबन फिफाने अधिकृतपणे उठवले आहे. कांगो प्रजासत्ताक फुटबॉल महासंघावर लादलेले निलंबन फिफाने अधिकृतपणे उठवले आहे. ठीक आहे. फिफाचा फुल नेम काय? Federation International de Football Association. लक्षात ठेवा, फिफाचा फुल नेम आहे. ठीक आहे. Okay, Federation International Football Association फिफाचं फुल नेम आहे. ठीक आहे. ओके. स्थापना 21 मे 1904 मध्ये, मुख्यालय झुरिच स्वित्झर्लंड, अध्यक्ष जियानी इन्फांटिनो, लक्षात ठेवा. ओके. पुढे सातवा प्रश्न, कोणत्या राज्याने अलीकडेच अंकिता नावाची पहिली AI news anchor launch केली आहे? अंकिता नावाची लक्षात ठेवायची गोष्ट आहे, AI news anchor launch केली आहे तर उत्तर आहे आसाम राज्याने केले आहे. आसामचे मुख्यमंत्री हिमंत बिस्वा शर्मा यांनी नुकतेच आर्टिफिशियल इंटेलिजन्स आधारित व्हर्च्युअल न्यूज अँकर अंकिताचे उद्घाटन केले आहे. आसाममधील AI अँकरने मंत्रिमंडळाच्या बैठकीचा संपूर्ण अहवाल सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्याची ही पहिलीच वेळ आहे.
तर बघा अंकिता नावाची अ अंकिता लक्षात ठेवा, आ आसाम, हे असं आपण लक्षात ठेवू शकतो. मुख्यमंत्री हिमंत बिस्वा शर्मा. ओके, पुढचा प्रश्न आठवा, चीन आणि कोणत्या, बघा प्रश्न पुढचा आहे मित्र हो, चीन आणि कोणत्या देशाने कोणत्या देशासोबत एक प्रशिक्षण केंद्रात गोल्डन ड्रॅगन 25 संयुक्त लष्करी सराव सुरू झाला? तर कोणत्या देशाने केलाय? चीन आणि कोणत्या देशासोबत प्रशिक्षण केंद्रात एका गोल्डन ड्रॅगन 25 संयुक्त लष्करी सराव सुरू करण्यात आला? तर कंबोडिया नावाच्या देशाने एकत्रित केलाय. चीन आणि कंबोडियाने केलाय, लक्षात ठेवा. हा एक पॉईंट खूप महत्वाचा आहे, कंबोडिया देशाने केलेला आहे. नेक्स्ट नववा प्रश्न, अलीकडे दक्षिण आशियाई football federation SAFF under 19 championship 25चे विजेतेपद कोणी जिंकले? तर लक्षात ठेवा आपला देश भारत देशाने जिंकलेलं आहे. अंडर 19 लक्षात ठेवा फुटबॉल फेडरेशन सॅफ तर भारताने जिंकलाय आणि कोणाला उपविजेता कोण आहे? बांगलादेश आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, भारताने दक्षिण आशिया फुटबॉल फेडरेशन सॅफ अंडर 19 चॅम्पियनशिप 25च्या अंतिम सामन्यात पेनल्टी शूटआउटमध्ये बांगलादेशाचा 4-3 असा पराभव करून विजेतेपद पटकावलेले आहे. भारताने पटकावले, उपविजेता बांगलादेश आहे. दक्षिण आशिया लक्षात ठेवा. ठीक, ओके. पुढं दहावा प्रश्न, कोणत्या राज्य सरकारने अलीकडे दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी रोबोटिक्स अभ्यास अनिवार्य कंपल्सरी केला आहे? रोबोटिक्स अभ्यास तर केरळ सरकारने केलेला आहे. ठीक आहे, केरळ सरकारने शालेय शिक्षणात तांत्रिक क्रांतीच्या दिशेने एक मोठे पाऊल उचलले आहे. राज्य सरकारने जाहीर केले की आता दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी रोबोटिक्सचा अभ्यास कंपल्सरी करायचा. या निर्णयानुसार राज्यातील सर्व सरकारी अनुदानित आणि खाजगी शाळांमध्ये शिकवणाऱ्या दहावीच्या विद्यार्थ्यांना रोबोटिक्सचे मूलभूत शिक्षण दिले जाईल असं सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. हे पण माहीत असणं आपल्याला आवश्यक आहे. म्हणजे केरळ सरकार जर पाहायला गेलं सर्वात जास्त साक्षरता त्यातच आहे, सर्वात जास्त महिलांचं प्रमाण सुद्धा केरळ राज्यात आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, हे एक पॉईंट आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. चलो नेक्स्ट क्वेश्चन घेऊया, 11वा, कोणत्या राज्य सरकारने सर्व सरकारी आणि निमसरकारी बांधकाम प्रकल्पामध्ये कृत्रिम वाळू म्हणजे एम सँड वापर अनिवार्य करणारे नवीन धोरण मंजूर केले आहे? कोणत्या राज्य सरकारने एम सँड म्हणजे वाळू जो आहे तो वाळूचा कृत्रिम जो प्रकार आहे एम सँड तो वापरण्यास कंपल्सरी केलेला आहे असं कोणत्या राज्याने मंजूर केले? तर आपलं राज्य महाराष्ट्र राज्याने मंजूर केलेलं आहे. 12वा प्रश्न, नुकताच शिरोई लिली महोत्सव कुठे साजरा करण्यात आलेला आहे? तर उत्तर आहे मणिपूरमध्ये साजरा करण्यात आला. काही पाहूया आपण. पर्यटनाला चालना देणे आणि लुप्त होत चाललेल्या शिरोई लिलीच्या फुलाबद्दल जागरूकता वाढवणे हे मणिपूर राज्याचे फुल आहे. शिरोई लिली हे फुल मणिपूरचे लक्षात ठेवा. त्याचा जी जागरूकता वाढावी किंवा तो लुप्त होत चाललेला फुल पुन्हा निर्माण करणे आणि जागतिक लेवलला हा निर्यात होणे. आणि मध्ये आपण पाहिलं होतं की पहिल्यांदा आपलं एक फूल निर्यात केलं होतं, ते मणिपूरचंच होतं, लक्षात ठेवा. आपण हा प्रश्न घेतलेला अगोदर, पण आता महोत्सव आहे त्याचा, तो सुद्धा आपण पॉईंट घेतोय. 20 ते 24 मे दरम्यान, म्हणजे कालपासून सुरू झालेला आहे. या काळात साजरा केला जाईल आणि 17 मध्ये प्रथमच सुरुवात झाली, जी 2017 मध्ये सुरू झाली, लक्षात ठेवा. हा पण एक पॉईंट माहित असणं आपल्याला आवश्यक आहे. शिरोई लिली महोत्सव, ठीक आहे, एक त्यांचं राज्य फुल आहे, राज्य फुलासाठी ते महोत्सव साजरा करतात, जेणेकरून पर्यटनाला चालना मिळावी आणि प्लस निर्यात वाढावी. पुढं 13वा, प्रसिद्ध कवी आणि गीतकार गुलजार यांच्यासह खालीलपैकी कोणाला 58 ज्ञानपीठ पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे? तर उत्तर आहे रामभद्राचार्य यांना हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. कवी गुलजारांसोबत रामभद्राचार्य यांना 58वा ज्ञानपीठ पुरस्कार प्राप्त झालेला आहे. 14वा प्रश्न, नॅशनल अँटी डोपिंग एजन्सी ने अलीकडेच WADA global anti doping intelligence and investigation network कार्यशाळा कुठे आयोजित केली होती? तर उत्तर आहे नवी दिल्लीमध्ये आयोजित केली होती. हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे मित्रांनो. पुढे नेक्स्ट क्वेश्चन 15वा, भारत 6G 2025 तिसरे आंतरराष्ट्रीय संमेलन कुठे आहे जे करण्यात आले आहे, कुठे आयोजित करण्यात आले आहे? तर उत्तर तेही नवी दिल्लीमध्ये आयोजित करण्यात. सुदान या देशाचे पंतप्रधान कोण झाले आहेत? तर उत्तर आहे कमील अल तय्यब इद्रिस झालेले आहेत. 19 मे 2025 रोजी सुदानचे लष्कर प्रमुख जनरल अब्देल फताह बुरहान यांनी एप्रिल 23 मध्ये गृहयुद्ध सुरू झाल्यानंतर कमील अल तय्यब इद्रिस यांना देशाचे पहिले पंतप्रधान म्हणून नियुक्त करण्यात आलेले आहे. 2023 नंतर हे देशाचे पहिले पंतप्रधान आहेत सुदानचे, लक्षात ठेवा. ठीक आहे, ओके. पुढे 17वा, जागतिक मधमाशी दिन कधी साजरा केला जातो? तर उत्तर आहे 20 मे रोजी साजरा केला जातो. 20 मे हा जागतिक मधमाशी दिन साजरा केला जातो. 20 मे 2018 पासून जागतिक मधमाशी दिन साजरा करायला सुरुवात झाली. थीम काय? आपल्या सर्वांना पोषण देण्यासाठी निसर्गाने प्रेरित मधमाशा. 18वा प्रश्न, अलीकडेच भारताने कोणत्या देशातून तयार कपडे आणि प्रक्रिया केलेले अन्नपदार्थ यासारख्या काही वस्तूंच्या आयातीवर पूर्ण बंदर बंदी घालण्यात आले, म्हणजे पूर्ण बंदी घालण्यात आलेले आहे. बघा आता कोणता देश आहे आपल्याला विचारलंय, तर उत्तर आहे पूर्णपणे बंदी घातलेलं आहे आपल्या देशाने, तर उत्तर आहे बांगलादेश आहे, लक्षात ठेवा. ओके, पुढं नेक्स्ट क्वेश्चन, जागतिक अन्न पुरस्कार 25 कोणत्या देशाचे डॉक्टर मारी यांगेल हंग्रिया यांना प्रदान करण्यात? आपण हा प्रश्न घेतलेला आहे, पण ते कोणत्या देशाचे? तर उत्तर आहे ते ब्राझील देशाचे आहे. ओके, 20वा प्रश्न, ठीक आहे, पुढे जातो मी. भारतीय लष्कर आणि NDRF ने अलीकडे कुठे मदत कार्य आयोजित केले आहे? म्हणजे कोणत्या ठिकाणी मदत कार्य आयोजित केले? तर उत्तर आहे आसाममध्ये मदत कार्य आयोजित केले आहे. आणि मित्र हो, आजचा प्रश्न, कोणत्या IITने अलीकडे तुर्की विद्यापीठासोबतचे सर्व शैक्षणिक करार रद्द केले आहेत? IIT Delhi, IIT Mumbai, दोन्ही, यापैकी नाही. आपल्याला उत्तर सांगायचं कमेंटमध्ये. उत्तर बरोबर असू दे, उत्तर चुकू दे, आपण उत्तर सांगत जा. ओके. आणि मित्र हो, आपण सर्व प्रश्न महत्वाचे घेतले. प्रत्येक प्रश्न आपल्यासाठी महत्वाचा आणि ताकदीचा आहे. आज आपण इथे थांबू, उद्या याच टाइमला याच वेळी भेटू मित्रांनो. धन्यवाद. Thank you.